आपल्या कार्यालयाला चौबा निमगावचा एक विषय होता, आमचा रोड तुटून गेला आहे ना.
कुठला?
चौबा निमगावला एक 200 मीटरच्या आसपास रोडच तुटून गेला आहे. आम्हाला दळणवळण पूर्ण ब्लॉक झाले.
बरोबर आहे, मान्य आहे. मी त्याच्यावर तुम्हाला सांगतो, मी त्याच्यावर 4 ते 5 वेळेस आलेलो आहे आणि तिथं टेम्पररी काहीतरी छाटून मातूर करून तो रस्ता चालू होण्यासारखा नाहीये. त्याचा मी प्रोग्राम गव्हर्नमेंटला पाठवलेला आहे. गव्हर्नमेंट कडून मंजुरी आल्यानंतर जर समजा किरकोळ असेल तर मी इथल्या इथं करून दिला असतं. पण त्याचं जे आहे जवळजवळ तुम्ही म्हणता 100-200, 100-200 नाही, 500-600 मीटर आहे जवळ.
अच्छा, ठीक आहे. समजा
ह्याच्या नदीच्या कडेने.
इंजिनियर तुम्ही आहेत, आम्हाला जास्त माहीत नाही. आम्ही व्हर्बली सांगतो. तुमचा एस्टिमेट एकदम राईट आहे.
साहेब, इंजिनियर कोण आहे हे ते जे आहे ते सांगतोय.
बरं, ऐका ना सर, ठीक आहे. तर या संदर्भात जो आम्ही पाठपुरावा केला, 27/11ला आमचे जे समाजसेवक आहेत कांतीलाल मामा गिरे यांनी एक 24ला पत्र दिलं, 27ला परत एक आमर उपोषण करण्यासाठी पत्र दिलं. तहसील कार्यालयावरून आपल्याला या संदर्भात 24ला एक पत्र रिसीव्ह झालं की हे असे असे उपोषण करतायत 1 डिसेंबरपासून. 24 नोव्हेंबरला दोन पत्र आले, एक तर आमच्या थ्रू प्लस तहसील कार्यालयावरून, जे मी आपल्या इनवर्डला चेक केले आता आहे ना, आपली साईन आहे त्याच्यावर, रिमार्क आहे. त्यानंतर आमच्या ग्रामसभेनं पण ठराव दिला आहे आपल्याला गेल्या महिन्यामध्ये ऑक्टोबरमध्ये. हे 3-4 पत्र आले सर. आपण हे उपोषण थांबण्यासाठी तुम्ही कारवाई केली, तुम्ही तिकडे वरती एस्टिमेट कळवलं, ते निश्चित प्रशंसात्मक आहे. पण उपोषणकर्त्याला काही कॉपी दिली का हो सर? 3-4 दिवस झाले उपोषण चालू आहे, काही दखल काही कळवलं तुम्ही?
अहो, आम्ही दिलंय पत्र पोलीस स्टेशनला त्याला की बुवा ही अशा आम्ही या आमच्या स्तरावर ही प्रक्रिया पार पाडलेली आहे आणि सध्या मंजुरीच्या प्रतीक्षेत आहेत म्हणून.
नाही, हे पोलीस स्टेशनला दिलं. आम्ही आपल्याशी पत्रव्यवहार केला, आपण आम्हाला कळवायला पाहिजे का नाही? उपोषणकर्त्याला कळवायला पाहिजे का नाही?
त्याची कॉपी दिली असेल ना तुम्हाला?
इथं तुमचे साहेब आहेत, तुमचा अर्धा तास झाले ऑफिस चेक करतोय, एकही त्यांच्याकडे प्रत नाही कुठलीच. पोलीस स्टेशन
म्हणून आहे त्यांनी तुम्हाला पत्र दिलेलं आहे.
काही नाही. नाही नाही, दाखवा ना मला. इथं मी तुमच्या ऑफिसलाच आहे, मला दाखवा कोणतं पत्र गेलंय तुमचं, उपोषणकर्त्याला कोणतं गेलंय. तुम्ही वरती जे एस्टिमेट पाठवलंय म्हणता ना, ते कोणतं कोणतं काय पाठवलंय ते मला कॉपी द्यायला सांगा यांना. आणि
ती कॉपी तुम्हाला मिळणार नाही तिथं.
हा?
तिथं एकच ती कॉपी तिथे मिळणार नाही, पण तो प्रोग्राम जो आहे पीपीटी मार्फत पाठवलेला आहे.
ते बीपीटी, चल ठीक आहे, चला ठीक आहे, ती कॉपी मला उद्या द्या. तुम्ही उपोषणकर्त्याला पोलीस स्टेशनला किंवा तहसीलदार मॅडमला तुम्हाला कळवलं, तुम्ही तहसीलदार मॅडमला असं काही कळवलंय का? त्याची मला कॉपी दाखवा.
कळवलंय ना.
उपोषणकर्त्याला.
कोणत्या ऑफिसला तुम्ही सब डिव्हिजनला आहेत का डिव्हिजनला आहे?
कोणते office?
Sub divisional.
Sub divisional.
हा.
Sub divisional office आहे.
कोण आहे तिथं?
शिरसाट मॅडम आहे, शेख.
शिरसाट मॅडम आणि काय नाव सर तुमचं?
शेख सर.
हा?
शेख, शेख.
शेख साहेब आहे.
हा.
शेख सर, शेख सर.
शिरसाट मॅडम लक्ष द्या.
अच्छा, आणि विषय असा सर, आपल्या ह्या बीजी सेट
एक काम करा. एक मला यायला 2 तास लागतील, मी येतो. मला इकडून दुसऱ्या साईडवर जायचं होतं.
ठीक आहे, मला तहसीलदार मॅडमला भेटायचं आहे सर. तुम्हाला आम्ही भरपूर वेळ दिला. 4 दिवसाचे आपल्या आपण उपोषण करतो, एक माणूस पाण्याच्या टाकीवरती, जी टाकी एजबाड आहे. 4 दिवसाच्या शेड्यूलमधून आपण आपल्या कार्यालयाकडून कोणी येऊ शकत होता का मला सांगा? वर्ग 4चा कर्मचारी, 3चा कर्मचारी.
अहो, वर्ग 4चा नाही, वर्ग 3चा पाठवला होता.
कोण आला?
धनेगावकर म्हणून, धनेगावकर म्हणून. ते शिरसाट मॅडमला त्यांना फोन तुम्ही.
हा, द्या द्या कॉल.
काय आले, काय घेऊन आले ते आणि काय बोलले? काही पत्र दिलं का?
अहो, शिरसाट मॅडमला फोन तर द्या तुम्ही.
बोला.
शिरसाट मॅडम, परवा त्या धनेगावकरला पत्र द्यायला सांगितलं होतं.
हे काय त्यांचा आहे ना अहवाल, मी पोलीस स्टेशनला आणि तहसीलला दिलेला आहे. ओसी पण सही घेतलेली, दिलेली आहे, सही घेतलेली ओसी वरती.
हे कोणाला पत्र कॉपी आहे? नाव कोणाला आहे? प्रति सर, हे पत्र तुमचं मला
प्रत त्यांना टाकावं लागते. प्रति कुणाला, म्हणजे जी मेन आहे त्याला प्रति करावं लागतं आणि प्रत बाकीच्यांना टाकावं लागतं.
मग यांना पोहोचणं गरजेचं आहे ना.
एक मिनिट मॅम, ही कार्यालयाची पद्धत नसते. प्रति केलंय त्याला कॉपी जायला पाहिजे का नाही? तुम्ही यांना हजाराला द्या, कॉपी टूला कोणाला द्या, या व्यक्तीला जायला पाहिजे का नाही? उपोषण करता तो आहे टाकीवर, त्याला तुम्ही प्रति केले आणि त्याला कॉपी दिली नाही. खाली तुम्ही दिलंय सर, ठाणे अंमलदारला गेलंय, तहसील कार्यालयाला गेलंय, या व्यक्तीला जायला पाहिजे का नाही?
कसं केलंय, कसं कोणाला केलंय?
तर ऐका, तुमचं जे लेटर बनलंय ना आमरण उपोषणाला बसल्याबाबत विषय वगैरे तुम्ही संदर्भ टाकले, तुम्ही आमचं लेटरही टाकले, म्हणजे मामांचं, कांतीलाल मामाचं टाकलंय, कनिष्ठ अभियंता टाकले, पोलीस निरीक्षक ज्यांनी तुम्हाला पत्र दिले, तीन संदर्भ देऊन खाली लिहिले तुम्ही काहीतरी, पण ते प्रति कांतीलाल मामा गेले यांना दिले तुम्ही. ते उपोषणकर्त्याला भेटायला पाहिजे ना पत्र. तुमचं इकडे पोलीस स्टेशनला गेलं, इकडे गेलं, तहसील कार्यालयाला गेलं, याला काय मतलब आहे का? 3 दिवस झाले माणूस उपाशी आहे.
हा, मग मी
हा सर.
मी विषय प्रत्यक्ष बोलतो.
तुम्हाला गावात कधी येणं शक्य आहे मला हे सांगा.
हा.
आमच्या गावात उपोषण करत्यापाशी येणं शक्य आहे का तुम्हाला? आज आज प्रत्यक्ष या किंवा उद्या सकाळी या, तुमच्या कार्यालयीन वेळेत या. शक्य असेल तर सांगा, नसेल तर मग आम्ही पुढचं काय करायचं ते पाहतो. हे ऑन रेकॉर्ड आहे सगळं सर. हॅलो.
मी काय काय हा, मला हे सांग.
काय म्हणले?
कोण आहे लावला?
नाही,
मला माहीतच नाही, ट्रेन नाही आमचा स्टाफ.
बरोबर आहे.
कार्टेज झालं का?
तहसीलदार मॅडमनी तरी रिसीव्ह केली
ते पण कार्ड झालं. ते कशाला
जे आत्ता आपण पत्रव्यवहार केले ते रिसिप्ट घेतलं.
ते नको, दुसरं नको.
त्याच्यावर स्टॅम्प मिळणं बाकी आहे, लक्षात राहू द्या, नाही तर ते गोळ घालते करा.
ही सर ही वाचता का मॅडम? कुणी वाचन काही मोठ्या जरा वाचा जरा विषय पत्र.
फोटो घ्या का सर?
नाही नाही, तुम्ही वाचू शकता का?
आता तिथे मी काय करणार?
मी वाचतो. मी वाचतो, तुम्हाला सांगतो. हे कुणाला जायला पाहिजे ते तरी तुम्हाला कळायला पाहिजे मला असं वाटतं. विषय असा आहे, पत्र जाते महाराष्ट्र शासन उपविभागीय अभियंता यांचे कार्यालय, सार्वजनिक बांधकाम विभाग, उपविभाग आष्टी, प्रति आहे कांतीलाल मामा गिरे, विषय आमरण उपोषणाला बसल्याबाबत. त्याला जे संदर्भ लावला सर तुम्ही, आमचं हे पण पत्र लावलं, तहसील मॅडमचं पण लावलं. आता खाली काय लिहिले ते वाचतो मी, त्याच्यावर तरी तुम्ही तिथं द्यायला पाहिजे, कळायला पाहिजे तुम्हाला. त्याचा मायना असा आहे, उपरोक्त विषयास अनुसरून मौजे निमगाव चोबा तालुका आष्टी येथील रस्त्यालगतची पाहणी केली असता सदरील रस्ता हा पूर हानी दुरुस्ती सन 2025-26 मंजुरीसाठी प्रस्तावित करण्यात आलेला आहे. तरी सदरील रस्ता शासन स्तरावरून मंजूर झाल्यास त्वरित काम हाती घेण्यात येईल. तरी आपण आपले उपोषण मागे घ्यावे ही विनंती. कोणाला जायला पाहिजे सर पत्र? कोणाला भेटलं, पोहोचलं कोणाला पाहिजे?
उपोषणकर्त्याला भेटलं पाहिजे ते, बरोबर आहे तुमचं म्हणणं. तो जे गेले होते का आपले?
तुम्ही 1 तारखेला बनवलं, 1 तारखेला 24ला आम्ही दिलं, तुम्ही उपोषण चालू झाल्यावर केलं.
बरोबर आहे.
एक तर पहिलं तर 25ला जायला पाहिजे किंवा 26, 27, तुम्हाला 3-4 दिवस लागले.
ठीक आहे, ठीक आहे, हा.
त्यावेळेस ते उपोषणकर्त्याला भेटायला पाहिजे होतं. तुम्ही म्हणता तुमचा एकही कर्मचारी आला नाही. आता जे ज्यांचं नाव घेत नाही, समक्ष
जे ऐका, ऐका, थोडं माणुसकी ठेवा, थोडं ऐकत जा.
सर आम्ही ऐकून आहे ना, ज्यावेळेस तळपायाच्या आग मस्तकाला जाते ना त्यावेळेस हे असं असतं.
ऐका तुम्ही ऐका. बंधू, बंधू, ऐका.
आम्ही 4 दिवस आलो नाही.
तुम्ही स्वतःसाठी नाही, गावातल्या माणसासाठीच करायला लागले.
4 दिवस आलो नाही, सर आम्ही.
मला आनंद झाला या बाबतीत. तुमचे वैयक्तिक काम नाही, सगळ्यांसाठीच बोलता तुम्ही सर, छान वाटलं आम्हाला.
उपाशी वगैरे असतो सर आम्ही, आमचं पेट्रोल जाळतो आम्ही, किती पळतो ना माहित नाही तुम्हाला.
आता शासन स्तरावर काय छोटं काम नाही, मोठं काम आहे.
मला सर मला माहिती आहे, त्याच्यात 1000 दिवस लागू द्या, 2 वर्ष लागू द्या, हे पत्र उपोषणकर्त्याला पोहोचायला पाहिजे होते की नाही? तुमचा कर्मचारी आलाय म्हणता ना, त्यांनी सही केली का इथं?
सांगतो
कुणी समजा तुम्ही आम्हाला दिले नाही, जसं तुमच्याकडे ठाणे अंमलदार, हे तहसील कार्यालय, तर उपोषणकर्त्याला दिलेले मला कॉपी दाखवा.
चालतं सर, सर बोललेत ना तुम्हाला आता तुम्ही?
सर बोलले, पण हे उत्तर खूप काय करायचं लाईव्ह मध्ये काय द्यायचं?
सर येऊन करते तुमचं काम काय असेल का?
सर येतील, सर बोल, सर निरुत्तर आहेत हो तुमच्यासारखे. सर काय बोलणार आहेत? पेपर बोलतात सर. सर कोण नाही बोलत, खुर्चीवर माणूस असतो, पेपर बोलतो. तुमचा वर्ग 3-4चा माणूस आहे ना, हे इथं देऊन इथं आपले सही पाहिजे होती कांतीलाल मामाची, उपोषणच झालं नसतं. 24ला दिलं तुम्ही, 25 26 27ला दिलं तर उपोषण झालं नसतं. थोडीशी जाणीव ठेवा सर नागरिकांची.
कांडेकर गेलते ना वाटतं, कांडेकर.
कांडेकर
करा ना कॉल त्यांना, दिलंय का त्यांनी, याच्यावर आहे का सही?
कांडेकर कांडेकर गेलते, त्यांनी कॉल पण केलता.
त्यांनी कॉलचा नाही, ते फोनवर बोलले त्यांना, ते
असं देऊन नसतं ना,
फोनवर बोलले होते कांडेकर,
कांतीलाल काय त्यांचं मला माहीत नाही ते.
फोनवर बोलणार, फोनवर हा
फोन नाही आला.
परंतु ऐका, हे कागद त्यांनी त्यांच्या सहीने पाहिजे, त्यांचं मत आहे असं ते बरोबर आहे ते, पण ते सर बोलते तुम्हाला काय असं ते.
ऑफिशियल विषय आहे का?
ठीक येतो म्हणलं सर.
आता त्या उपोषणकर्त्यावर काय होणार आहे का नाही त्याचं? तर आज उद्या आज नाही नाही, सर, आता सध्या तुम्ही कोणतरी सिनियर असाल ना.
सर सांगते सर. सर.
आता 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 मी बोलतो तुमच्याकडे.
बोला.
तर आम्ही उभा आहेत सर्व महाराष्ट्र शासन उपविभागीय अभियंता यांचे कार्यालय आष्टी. विषय असा, स्टाफशी बोलून झालंय, साहेबांशी ऑन कॉल बोलून झालंय, प्रत्यक्षही होईल. 2-3 दिवस इकडे असं बाबा काय अडचण नाही. 2-3 आमचं जो प्रकरण होतं, गावचा रस्ता वगैरे तुटून गेला, 1.5-2 महिन्यापासून पाठपुरावा चालू होता. ग्रामसभेने ठराव दिलाय, कांतीलाल मामाने एक पत्र दिलं 27/10ला, 27/10ला म्हणजे ऑक्टोबरमध्ये दिलं. त्याच्यावर कुठलाही पुरावा यांच्याकडून परत रिटर्न पत्रव्यवहार झाला नाही. 24 तारखेला उपोषण करतोय असं एक पत्र दिलं, त्यानंतरही यांच्याकडून कुठलीही कारवाई करण्यात आली नाही. 1 तारखेला एक पत्र बनवलं गेलं यांच्याकडनं, पण यांच्याकडून कामाचा कसं काम केलं हे माहीत नाही. यांनी कॉपी दिली, पण पोलीस स्टेशन आष्टी आणि तहसील कार्यालय आष्टी यांना दिली. धडधडीत वरती लिहिलंय, कुणालाही समजेल, प्रति आहेत उपोषण करते. दिनांक 1 डिसेंबर. 24 तारखेला उपोषण आहे कळवल्यानंतर 25, 26, 27, 28 कुठलीही गोष्ट होण्याच्या अगोदर ऍक्शन व्हायला पाहिजे. उपोषण चालू झाल्यानंतर पत्र बनतंय, हीच खूप मोठी उदासीनता. दुसरी गोष्ट, जरी बनलं हरकत नाही, उपोषण 1-2 दिवस चाललं, नागरिकांना त्रास झाला हरकत नाही. हे पत्र प्रति जे व्यक्ती आहे त्याला पोहोचणं गरज होतं, त्या व्यक्तीला तर पोहोचलंच नाही. पोहोचलं हे पोलीस स्टेशन तहसीलदार आष्टी ह्या दोन्हीकडूनही आम्हाला कुठलाच आतापर्यंत पत्रव्यवहार झाला नाही. ठीक आहे, एकाकडून चूक होऊ शकते काय कार्यालयाकडनं, यांनी आम्हाला कळवलं नाही की अशा असं पत्र आलंय आणि ही कॉपी तुम्हाला आम्ही पाठवतो. आणि आज 3-4 दिवस झाले उपोषण चालू आहे पाण्याच्या टाकीवरती, माणूस अक्षरशः उभा राहू शकत नाही, तिथं मेडिकल टीम जाऊ शकत नाही, बीपी शुगर घेऊ जाऊ शकत नाही. आणि आता ते थोडंसं क्लिअर करत नाही काही गोष्टी. प्रशासनात असा याचा सूर उमटतोय की हा माणूस वरती जातो, दुपारी जेवायला येतोय, खाली जेवतोय बिवतोय, वरती नंतर बसायला जातोय, टाइमपास करतोय, खाली रात्री येतोय वरती जातोय. ही यांची मानसिकता आहे. याचे रेकॉर्डिंग मी व्हायरल करू शकतो, पण तुर्तास कुणाच्या नोकरीवरती करता नको म्हणून आम्ही थोडी मानसिकता सांभाळतो.
विषय असा आहे, आम्ही संविधानाच्या दायऱ्यात राहून आंदोलन करत असू, अहिंसक आंदोलन, सत्याग्रह मार्गाने आंदोलन चालू आहे. प्रशासनात सगळीकडे उदासीनता असेल तर किती दिवस हे सहन करायला पाहिजे? एखादी व्यक्ती गेल्यानंतर असं होईल का? जरी हे 1 डिसेंबरचं असेल पत्र, तर हे उपोषण करताना पोहोचणं खूप गरजेचं होतं. कुणीतरी याचा 1 डिसेंबरपासून आजपर्यंत तिसरा चौथा दिवस आहे, कुठलाही यांचा वर्ग 4चा कर्मचारी आलेला नाही, पत्र द्या सोडून भेटायला आलेलं नाही. ऑन रेकॉर्ड यांनी एखादा फोटो दाखवावा, पत्र दिलं, हे पत्र दिलं असतं त्यांच्याकडे एक रिसिव्ड कॉपी असायला हवी होती, कदाचित उपोषण थांबलं असतं. कुणी काय आपल्या जीवाच्या आकांताची बाजी लावतो, म्हणजे प्राणांतिक उपोषण हे सर्वात मोठं बलिदान आहे देशासाठी. सर्वात मोठं म्हटलं तर हुतात्मे पत्करणं सीमेवरती, त्याच्यानंतर उपोषण वगैरे करून समाजाचे प्रश्न मार्गी लावणे, आणि त्यांचे प्रश्न मार्गी लागणार असेल आणि असा स्टाफ आणि असे कार्यालय असतील तर मला असं वाटतं की समाजसेवकांनीच याच्यातून धडा घ्यायला पाहिजे की काय, हा सगळा उपद्व्याप सोडून द्यावा की काय. अशी प्रशासन व्यवस्था असेल तर मरतील लोक, चांगल्या विचाराचे लोक समाजात राहणार नाहीत. आणि हा प्रशासन, शासन नंतर दोषी, प्रशासनाकडून हा जाणून बुजून चालवलेला प्रयत्नच आहे असं वाटतंय. कारण की याचं कुठलंच आपल्याला सर काहीच यांच्याकडून काय पत्रावर होत नाही, 4 दिवसाचा एक माणूसही व्हिजिट करू शकत नाही. कुठलंही कार्यालय इतकं बिझी नसेल की 4 दिवसात एक माणूस येऊ शकत नाही उपोषणाला बसलेल्या व्यक्तीला भेटायला. तरी विषय खूप गंभीर आहे. पाहूया पुढील बाकी इतर व्यक्तींना आम्ही जा विचारू. यांच्या साहेब यायला 2-1 तास वेळ आहे, वाट पाहू. धन्यवाद.
उद्याचा रस्ता रोको सांगा ना.
त्याचा आता या 3-4 दिवसात काहीच कारवाई न केल्यामुळं उद्या रास्ता रोको आहे. गावातील संबंध ग्रामस्थांनी ठरवलेलं आहे आणि ते पत्र आम्ही यांना दिलंय. पण जे पाठीमागचा आम्हाला अनुभव आहे त्यावरून असं दिसतंय की उद्या येणार नाहीत. रस्ता रोको काय तुम्ही झालं ते गेनू गेनू आणि ते कपड्याच्या ट्रकला जे स्वतंत्र सैनिक होते स्वदेशी आंदोलनासाठी ते ट्रकला, विदेशी कपड्यांच्या ट्रकला आडवे पडले, त्यांचा मृत्यू झाला. ते ब्रिटिश होते. ब्रिटिश ब्रिटिश असल्यामुळे त्या काळात होणं ठीक आहे, साहजिक होतं. तेवढा संवेदनशीलता नव्हतीच त्यांच्याकडे, ते परकीय होते. हे स्वकीय खुर्चीवर बसवले. लोकशाहीमध्ये लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य. पण उद्या रास्ता रोक्यात अखेर जीव गेले तरी मला नाही वाटत प्रशासन व्यवस्था हलेल. तरी आपले प्रयत्न शेवटपर्यंत राहतील. पाहूया न्याय मिळेल अशी अपेक्षा ठेवावीच लागेल, दुसरा ऑप्शनही नाही. धन्यवाद.